तुम्हाला माहीत आहे का, जगातील कोणतीही कला, मग ती चित्रकला असो, संगीत असो, नृत्य असो किंवा लेखन असो, ती फक्त छंद नसते, तर ती एक साधना असते. आज आपण बघणार आहोत बालभारती इयत्ता सातवीमधील एक सुंदर आणि प्रेरणादायी पाठ, कलेची साधना. हा पाठ वाचताना तुम्हाला जाणवेल की कला आपल्याजवळ केवळ आनंदच नाही, तर जीवनाकडे पाहण्याची एक नवीन दृष्टीही असते. मग चला, शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या पाठामध्ये तुम्हाला मिळणार आहे कला आणि जीवन यांचं अनोखं नातं समजून घेण्याची संधी. तर चला, पाठाला सुरुवात करूया. एका खेड्यात श्रीरंग नावाचा एक चित्रकार राहत होता. त्याची चित्र काढण्याची शैली ही अन्य चित्रकारांपेक्षा सर्वस्वी वेगळी होती. तो चित्रांसाठी वापरत असलेले रंग नेहमीच्या रंगापेक्षा वेगळे असत. काळी व सफेद माती, कोळसा, नदीच्या बाहेर मिळणारे दगड यातून तो रंगाची निर्मिती करत असे. आकाराचे सादरीकरण व रंगलेपनाचे खास तंत्र हे त्याचे ठळक वैशिष्ट्य होते. त्याने आपली स्वतःची चित्रशैली विकसित केली होती. एके दिवशी सकाळच्या प्रहरी एक कलाप्रेमी चित्रकाराच्या घरी आला. त्याने चित्रकाराच्या भिंतीवरील काही चित्रकृती निरखून पाहिल्या. रेखाटनातील डौल व सहजता पाहून तो हरखून गेला. श्रीरंग त्यावेळी एका घोड्याचे चित्र रंगवत होता. श्रीरंगाचे लक्ष आपल्याकडे वेधत कलाप्रेमी म्हणाला, मी आपली कीर्ती ऐकून आपल्याकडे आलो आहे. आपण माझ्यासाठी एक सुंदर चित्र तयार करून द्यावं अशी माझी विनंती आहे. खेडेगावात राहणाऱ्या आपल्यासारख्या कलावंताकडे दूरवरून एक कलाप्रेमी चित्रकृती मागण्यासाठी येतो, ही निश्चितच अभिमानाची बाब आहे. असा विचार करून श्रीरंगाने त्याला कोणते चित्र हवे आहे याची, मला नृत्य करणाऱ्या मोराचं चित्र काढून हवं आहे आणि तेही माझ्या उपस्थितीत.
विचारणी केली.
कलाप्रेमीची ही विचित्र मागणी ऐकून श्रीरंग थोडा वेळ गडबडून गेला. आपल्या समक्ष चित्रकृती काढून मागणारा कलाप्रेमी आयुष्यात प्रथमच त्याला भेटला होता. श्रीरंग त्याला म्हणाला, आपण सांगितलेल्या कलाकृतीची पूर्तता मी एक महिन्यानंतर करून देईन. हे चित्र माझ्या मनासारखं उतरायला हवंय. मोबदला चित्र तयार झाल्यावर ठरवू. असे बोलून कलाप्रेमी आपल्या घरी निघून गेला.
म्हणता म्हणता एक महिना निघून गेला व कलाप्रेमी ठरल्याप्रमाणे चित्रकाराच्या घरी आला. श्रीरंगाने बाहेर येऊन त्याचे स्वागत केले व म्हणाला, मी तुमची चित्रकृती तुमच्या समक्ष करून देण्यास तयार आहे. त्याची सर्व पूर्वतयारी मी करून ठेवली आहे. आपण येथेच बसून मोराचे चित्र पूर्ण करू. इतके म्हणून श्रीरंगाने नाचणाऱ्या मोराचे चित्र झपाट्याने रंगवण्यास सुरुवात केली. सुमारे अर्ध्या तासाच्या कालावधीत ते चित्र रंगवून पूर्ण केले व तो रंग सुकण्याची वाट पाहू लागला. तो कलेचा एक उत्तमच नमुना होता. रेखाटणीतील मोराचे शारीरिक डौल, मुक्तपण व सौंदर्य अप्रतिम होते. हे सर्व पाहून कलाप्रेमी म्हणाला, बाबा रे, तुझी ही अप्रतिम कलाकृती पाहून मी बेहद खुश झालो. तेव्हा या कलाकृतीचा मोबदला मी काय देऊ तेवढं सांग. श्रीरंग म्हणाला, या कलाकृतीची किंमत फारशी काही मागणार नाही. मला फक्त 5000 रुपये द्या. श्रीरंगाची 5000 रुपयांची मागणी ऐकून तो कलाप्रेमी हरकून गेला. त्याला वाटले होते, खेडेगावातला हा चित्रकार जास्तीत जास्त 1000-500 किंमत मागेल. परंतु त्याचा अंदाज साफ खोटा ठरला. कलाप्रेमी म्हणाला, अर्ध्या तासात तुम्ही ही कलाकृती पूर्ण करून दिली. वेळेचं प्रमाण पाहिलं तर अर्ध्या तासाची किंमत आपण 5000 मागता? हे व्यवसायाला धरून होईल का? कलेच्या किमतीचा वेळेबरोबर मेळ घालवणाऱ्या कलाप्रेमीचा श्रीरंगाला राग आला. पण तसे न दाखवता श्रीरंग त्याची समजूत घालत म्हणाला, आपण स्वतःला कलाप्रेमी म्हणता. एखाद्या कलाकृतीची किंमत कशी ठरवली जाते हे मी आपणास सांगणे उचित होणार नाही. पण आपण म्हणत असाल तर मी इतकी किंमत का आकारली आहे हे समजून सांगतो. श्रीरंगाने कलाप्रेमीला आपल्या खास कलादालनात नेले. तिथे त्याला मोरांची शेकडो चित्रे लटकवलेली दिसली. ती पाहून कलाप्रेमी म्हणाला, मोरांची इतकी चित्रं आपण कशा.
श्रीरंग म्हणाला, तुम्ही इथे येऊन गेल्यापासून सतत एक महिना मी तुमच्या चित्रकृतीचा ध्यास केला होता. तिचा सतत अभ्यास करत होतो. माझ्या ध्यानीमनी तुमचा नाचणारा मोर ठसवत होता. तुमच्या अटीप्रमाणे हुबेहूब एक जिवंत मोर कसं रेखाटलं जाईल याचं चिंतन करत होतो. त्यासाठी रानात जाऊन मोरांच्या हालचाली, मोरपिसाच्या रंगाचे अवलोकन करत होतो. तुम्ही पाहता की शेकडो तैलचित्रं रेखाटण्यात मी मग्न होतो. शेवटची नाचणाऱ्या मोरांची प्रतिमा माझ्या मनावर पूर्ण ठसली गेली. पिसाऱ्यांचं रंगरूप, मोरांच्या हालचालीतील डौल यांचे नेमकेपण माझ्या मनात ठसलं. म्हणूनच तर हे चित्र मी निव्वळ अर्ध्या तासामध्ये पूर्ण करू शकलो. माझ्या एक महिन्याच्या साधनेचं
हे फळ आहे.
आणि त्याचा मोबदला म्हणून मी फक्त 5,000 रुपये तर मागत आहे.
श्रीरंगाने केलेल्या स्पष्टीकरणाचे कलाप्रेमीचे पूर्ण समाधान झाले. त्याने हे तैलचित्र काढण्यासाठी घेतलेली मेहनत, ध्यास, अभ्यास व साधना पाहून त्याच्या मनात श्रीरंगाबद्दलचा आदर दुणावला म्हणजे दुगणा झाला. त्याने मागितलेला मोबदला योग्य असल्याची त्याला खात्री पटली. कला ही अनमोल असते. ती एक साधना असते, तपश्चर्या असते, अभ्यास असतो, हे त्याच्या लक्षात आले. श्रीरंगाच्या कलेची किंमत चुकीच्या पद्धतीने करून त्याचे अवमूल्यन केल्याबद्दल त्याला पश्चाताप झाला. त्याने श्रीरंगाची क्षमा मागितली. त्याला 5,000 रुपये देऊन चित्र ताब्यात घेतले आणि त्या थोर कलावंताचा निरोप घेतला. तर असा होता हा आपला पाठ कलेची साधना. तर तुम्हाला जर का हा पाठ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाशीलचं बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून आम्ही जे कोणताही व्हिडिओ अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.